उगार साखर कारखान्यात राष्ट्रीय सुरक्षा दिन साजरा. सुरक्षेचे नियम पालन केल्यास होणारा अपघात टळू शकतो, तसेच सुरक्षिततेच्या नियमांचे पालन करूया असे एम टी डी खात्याचे अधिकारी नारायण मुतालिक यांनी सांगितले. उगार साखर कारखान्यात चोपन्नवा राष्ट्रीय सुरक्षा दिन साजरा करण्यात आला. ध्वजारोहण त्यांच्या हस्ते करण्यात आलं. त्या प्रसंगी ते बोलत होते.
उगार साखर कारखान्याचे managing director Chandan Shirgaonkar, general manager B N Akiwate, सुरक्षा अधिकारी आर बी शिगुणसी हे प्रमुख उपस्थित होते. यावेळी मुतालिक पुढे म्हणाले, कारखान्यात घरातही सुरक्षिततेचे नियम पाळल्यास आपले घर सुरक्षित राहू शकतं. सुरक्षिततेचे नियम पाळणं आपल्या जीवनात महत्त्वाचं आहे, म्हणून सुरक्षिततेचे नियम पाळूनच काम करावे असं सांगितलं. सुरक्षा शपथ विठ्ठल कुलकर्णी यांनी उपस्थितांकडून म्हणून घेतली. यावेळी विविध विभागातील अधिकारी, कामगार वर्ग उपस्थित होता. सूत्रसंचालन व आभार महेश मेटकुळी यांनी केलं. महानकार्य न्यूजसाठी प्रभाकर गोंधळी, उगार खुर्द. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.